वृत्तपत्र व्यवसाय हा पूर्णतः हॉकर्सवर अवलंबून आहे. हॉकर जर नसेल तर वृत्तपत्र जागेवर राहील. या संदर्भात महाल येथील वृत्तपत्र हॉकर्सच्या प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींनी घेतल्या आहेत.
याच ठिकाणी वृत्तपत्र एजंट व हॉकर्स या ठिकाणी एकत्र येऊन सगळ्या प्रकारचे पेपर्स गोळा करतात आणि ते आपापल्या ठरवलेल्या ठिकाणी जातात आणि पेपरचे वितरण करतात. त्यांच्या फार मोठ्या समस्या आहेत. या ठिकाणी उघड्यावर त्यांना बसावे लागते, याचा त्यांना फार मोठा त्रास होतो. त्यांच्या राहण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही किंवा त्यांना पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रेनकोट व इतर वस्तू मिळत नसल्याची खंत त्यांनी VRUTTNAMA NEWS 24शी बोलताना सांगितलेले आहे. अशा प्रकारे एजंट, हॉकर्स यांची ही गैरसोय आपल्याला नागपूर शहरामध्ये पाहायला मिळते. त्यांची संपादकीय विभागाकडून अशी अपेक्षा आहे की त्यांना बोनस किंवा इतर आर्थिक सुविधा जर उपलब्ध करून दिल्यास ते या ठिकाणी जीवनमान जगू शकते, अन्यथा ये रे माझ्या मागल्या अशीच त्यांची परिस्थिती राहील, अशा प्रकारची त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. पेन्शनचा मुद्दाही एका हॉकर्सने उचलून धरला होता. तर याकडे संपादकीय मंडळ कशा प्रकारची भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे. हा महाल परिसर आहे. लोकमान्य टिळक चौकात मोठ्या प्रमाणात हॉकर्स गोळा होतात, एजंट गोळा होतात आणि ते आपले वृत्तपत्र या ठिकाणावरून गोळा करून नागपूरमध्ये विविध भागात वितरित करतात. असा त्यांचा दैनंदिन जीवनक्रम आहे. सकाळी 5 वाजता या ठिकाणी येऊन त्यांना सुमारे 3 तासात पेपर वितरित करावे लागते. पेपरला जर उशीर झाला तर ग्राहकसुद्धा त्यांच्यावर ओरडतात, ही बाब त्यांनी आवर्जून सांगितलेली आहे. VRUTTNAMA NEWS 24 करिता मी जयंत साठे.
सकाळ नहीं रखे क्या? सकाळ नहीं है ना?
हाँ, आराम से रे. हाँ, मैं क्या बोला?
वो साला पैंट क्यों तेरे को मिला ही नहीं अभी तक. मारे ये पहनता हूँ, वो पहनता हूँ, साला भी तेरे को पैंट नहीं मिल रहा.
लेना.
एका पेपरामध्ये पुरा पेपर टाकले होते ना.
या
एका पेपर फूट टाकले होते ना.
26 तारीखला पेपर
आता जे पेपर दिले ना, 30 दिवसासाठी.
27ला जाऊ ना, 27ला सुट्टी घ्या.
एक दिवसासाठी नाही ने? हो, एकच दिवस.
मला 25ला निघून नाही, 27ला.
तुम्ही एजंट आहे का? पेपरचे एजंट आहे का? किती वर्षापासून आहे?
मला झाले 20 वर्ष.
20 वर्ष. कोणते कोणते पेपर विकता तुम्ही?
सर्व पेपर आहे.
कोणते कोणते नावं सांगा ना.
दैनिक भास्कर, नवभारत, समाचार, इतवार, लोकमत मराठी, सकाळ, सर्वच आहे.
तर तुम्ही ह्या व्यवसायात कसे काही जुळले?
हे पहिले लोकांकडून वाटत होतो मी. मग त्याच्यानंतर मी आपली लाईन बनवली आहे.
अच्छा, पहिलं लोकांकडून तुम्ही विकत होत, वाटत होते एखाद्या एजंटकडे.
हा.
आता स्वतःची एजन्सी घेतली.
हा.
आता मग सगळ्या पेपरची एजन्सी आहे का तुमच्याकडे?
सर्वच आहे ना.
किती वाजता यायला आपल्या यावं लागतं या ठिकाणी तुम्हाला?
इथं मग 5:30, 6 वाजता.
आणि मग किती वाजेपर्यंत तुम्ही विकता ते सगळं?
9 वाजता पर्यंत.
9 वाजेपर्यंत. आणि यांच्याकडून तुम्ही घेता का?
हो, यांच्याकडून आहे, बाल्याकडून आहे.
अच्छा.
दोन काउंटर आहे आपल्याकडे.
अच्छा, किती होते मग तुमचं उत्पन्न? उत्पन्न किती होते एक दिवसाचं?
ते काही असं नाही, आपण फिराच्या हिसाबनं काम करत आहोत. हे असं नाही आपण पैशासाठी करत आहे, ते नाही.
नाही.
फिराच्या हिसाबनं.
फिराच्या हिशोबाने हो.
म्हणजे ते कसं आहे, आपण उठत नाही ना लवकर, त्या हिसाबनं आपण हे करत आहोत. असं आहे ते. असं काय आहे, 9 वाजता उठतो, 10 वाजता उठतो, तर बा लवकर उठायचं आहे याच्यानं फिरणं बी होते, हवा बी भेटते, असं आहे.
अच्छा, म्हणजे उत्पन्न काही महत्वाचं नाही आहे.
नाही, आपण ते नाही.
लिफाफा आहे ना कालच्या?
सागर भाऊ.
कालच्या आहे ना ते?
तुम्ही एजंट आहे का?
नाही, एजंट.
हां, कोण आहे तुम्ही? हॉकर. अच्छा, किती पेपर विकता रोज?
रोज 230.
हां? 200? 230 पेपर, सगळे मराठी, हिंदी.
हो.
अच्छा, मग तुम्हाला कमिशन मिळते?
हो.
रोजचं की महिन्याचं?
महिन्याचे बिल भेटतात.
महिन्याचं बिल.
गिरायकाकडून बिल.
तुम्ही बोलता का काही? हो, सांगता दोन शब्द?
1, 2, 3, 4, 5, 6.
तुम्ही किती पेपर विकता सकाळी?
है, 600 पेपर आहे.
600 पेपर विकता?
हा, 550-600 पेपर.
बाप, एवढं कसं काय शक्य आहे?
हे लोक महिनेवाले आहे, महिन्यातून पैसे घेतो.
किती वेळ लागतो यासाठी?
या 3 घंटे हा, पोरं बी आहे.
तुम्ही एजंट आहे की डीलर आहे?
एजंट.
एजंट आहे. सगळ्या पेपरची आहे तुमच्याकडे एजन्सी?
हो. सगळेच आहे, मराठीपासून तर हिंदीपर्यंत, इंग्लिश, हिंदी.
हो.
सगळेच पेपर.
अच्छा, ग्राहकांना कोणता पेपर आवडतो?
दैनिक भास्कर असते, दैनिक भास्कर, समाचार.
अच्छा.
आता तर नवभारत कमी झाली, विकणं कमी होत आहे ते.
येणारे कलाकाराचे येणार नाही परत, तू नको म्हणू यार आता.
तुमचा काय व्यवसाय आहे भाऊ? तुम्ही कोण आहात?
अंशुल मस्के.
हाँ?
अंशुल मस्के.
अर्जुन मस्के. आप पेपर बांटते कब से?
हो गए ना 5-6 साल.
5-6 साल हो गए. कैसा है लोगों का रिस्पॉन्स?
है, ठीक ठाक है.
अच्छा, तो कौन से कौन से पेपर बेचते आप?
हम सभी बेचते हैं.
हम्म?
सभी बेचते हैं.
सभी बेचते. लोगों का रिस्पॉन्स कौन से पेपर में ज़्यादा?
ज़्यादातर तो लोकमत नहीं है.
लोकमत. अच्छा, लोकांना काही प्रतिक्रिया लोकांच्या ग्राहकांच्या असते का तुमच्याबद्दल, पेपरबद्दल? लोक काही बोलतात का पेपर कसा पाहिजे, काय पाहिजे, काय काय पाहिजे पेपरमध्ये?
नाही होते तुम्ही काय
मी माझ्या बाजूला टाकायचे तो सकाळ आले आले.
बाबाजी का वाटते निकाल करणार.
भाऊजी, तुमचं किती वय आहे?
किती पाहिजे?
तुमचं वय 80 बरोबर? तर तुम्ही अजूनही काम करता?
हो, काम चालू आहे मा.
हो का? पुन्हा किती वर्षापर्यंत कराल?
किती वर्षापर्यंत केलं पाहिजे?
करा तुम्ही 150 वर्षापर्यंत.
फक्त फार कमी सांगितलं आपण.
हो.
ॲव्हरेज पण जबरदस्त आहे बरं, ॲव्हरेज देते बाबा.
तुम्ही किती
नाही, भोकाचा पैसा पाहिला का?
किती किती वर?
नाही, भोकाचा पैसा पाहिला का?
नाही.
मग झालं.
किती वर्षापासून तुम्ही आहे याच्यात?
एखाद्या बाजून जीवन वाटून एखादा चार पैशाचा एखादा करायला लागेल. का पाहिलं?
70 वर्ष झाले.
हो.
हो, 70 वर्ष झाले.
अहो, ते चालू आहे.
85 84 चालू आहे. 84 चालू आहे, 15 वर्षापासून पकडून घे.
तुम्ही हाच व्यवसाय सोडला नाही मग कधी?
नाही, पहिल्यापासूनच करून आलो.
तुम्हाला याच्यातच आवड आहे का?
आवड आहे म्हणजे मी आवड केली लहानपणापासून.
अच्छा.
म्हणजे इतक्या वर्षापासून तुम्ही हा एकच व्यवसाय निवडला, तो कायम आहे. तुमची एजन्सी आहे का?
माझी स्वतःची आहे.
स्वतःची एजन्सी आहे. मग कोणते कोणते इतके सगळे पेपर आहे का तुमच्याकडे?
सर्व पेपर.
सगळे पेपरची एजन्सी आहे. किती पेपरची एजन्सी आहे तुमच्याकडे?
17.
17 पेपरची. एकूण संख्या किती पेपरची?
संख्या म्हणजे माझं सरासरी मध्ये 100च्या वरचा आहे.
हो, पेपरची संख्या. हो. अच्छा, 100च्या वर. तुम्हाला एकूण संख्या माहीत नाही पेपरची?
म्हणजे सरासरी संख्या म्हणजे असंच आहे, मी पूर्ण लोकमत हे ते सर्व मिळून माझं 175.
175 पेपर आहे तुमच्याकडे.
भरपूर होते, आता कमी केले थोडे थोडे.
कमी केले आता. अच्छा अच्छा. मग दुसऱ्या मुलाला वगैरे नाही उतरवलं का तुम्ही याच्यात, या व्यवसायात?
या व्यवसायात माझा मुलगा होता, पण तो लोकमतला होता पहिल्यांदा.
हां.
ते लॉकडाऊन लागला तेव्हापासून त्या बंद केला.
बंद केलं. अच्छा. तुम्हाला याची आवड आहे, आहे ना?
हो.
आवड आहे. तुम्ही म्हणजे पेपर घरोघरी नेऊन देता की आता तुमचं काम संपलं?
घरोघरी स्वतः नेऊन.
स्वतः नेऊन देता. सायकलने की कशाने?
सायकलनी. आता मी गाडी घेतली.
अच्छा अच्छा. काय नाव तुमचं?
बाबा बाबा कुंडलकर.
बोला.
राजेंद्र गणपतराव वंजारी, हॉकर्स. मी 1995 पासून या रांगेत आहो. आम्हाला त्रास म्हणजे हाच आहे की आम्हाला याचं बेनिफिट काहीच नाही. बेनिफिट म्हणलं म्हणजे आम्हाला आज मेलं तर आमचं उद्या काहीच नाही आहे. म्हणजे आम्हाला बाकी पेन्शन म्हणा किंवा हे काही नाही आहे. आणि आम्हाला पावसाळ्यात सर्वच म्हणजे सीझन त्रास म्हणजे हाच आहे की पावसाळ्यात भरपूर त्रास होतो.
अच्छा, म्हणजे उघड्यावर बसावं लागते.
उघड्यावर बसावं.
इथेच बसावं लागते.
इथेच बसावं लागते, नाही मग कुठेतरी जागा शोधावं लागते.
म्हणजे वृत्तपत्रवाल्यांनी काहीच नाही करून दिलं का?
काहीच करून नाही दिलं.
त्यांच्याकडून काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला पेन्शन, कमीत कमी पेन्शन तरी लागू व्हावं किंवा आमचा काही विचार केला पाहिजे त्यांनी.
तुमच्याकडे किती प्रकारचे पेपर आहे?
माझ्याकडे 13-14 प्रकारचे पेपर आहे.
13-14 प्रकारचे.
तुम्हाला पैसे तर तुम्ही हे घेऊन घ्या, मॅडमने चौकात घेऊन घ्या म्हणतात.
आता पेपर वाटायला चालले का तुम्ही? हो का? इथं उघड्यावरच बसून तुम्हाला पेपर जमा करावा लागते? हो का?
पावसाळ्यात खूप त्रास होतो आम्हाला, जागा मिळत नाही, काही नाही. त्यांच्याकडून रेनकोट नाही मिळत, काही नाही. आमचं कठीण पावसाळ्यात खूप कठीण काम राहते आमचं.
वृत्तपत्र मालकाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमच्या अपेक्षा हेच आहे की बा आम्हाला त्यांनी कुठेतरी जागा म्हणजे हे करून द्यावा आणि पावसाळ्यामध्ये वगैरे रेनकोट हे ते सगळी सुविधा द्यावी आम्हाला. पण ते पावसाळ्यात आम्हाला खूप त्रास होतो, सगळ्यात जास्त पावसाळ्याचा त्रास आहे आम्हाला. काही बेनिफिट मिळत नाही आम्हाला यांच्याकडून.